नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण बातमी पाहणार आहोत येवल्यातील कॅन्सर शिबिर संदर्भात. येवल्यात साई सिद्धी हॉस्पिटल, पारेगाव रोड या ठिकाणी मोफत कॅन्सर तपासणी व उपचार शिबिर घेण्यात आलं. जागतिक कॅन्सर दिन व पत्रकार दिनाच्या पार्श्वभूमीवर साई सिद्धी हॉस्पिटल येवला व येवला तालुका मराठी पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमानाने टाटा मेमोरियल हॉस्पिटल मुंबई येथील तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून मोफत कॅन्सर तपासणी शिबिराचे आयोजन पारेगाव रोड, साई सिद्धी हॉस्पिटल येवला येथे करण्यात आले होते. यावेळी शिबिराचे उद्घाटन शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष कुणाल दराडे यांच्या हस्ते संपन्न झाले. याप्रसंगी डॉक्टर श्रीकांत काकड, डॉक्टर राहुल काकड, डॉक्टर अश्विनी काकड नागरगोजे यांच्यासह पत्रकार संघाचे पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या प्रसंगी येवला तालुक्यातील व तालुक्याबाहेरील अनेक नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला आहे. येवल्यासारख्या ठिकाणी कॅन्सरवर उपचार सुरू झाले असून केमोथेरपी देखील आता येवल्यामध्ये केली जाणार असल्यानं कॅन्सर रुग्णांनी समाधान व्यक्त केले आहे. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
सेवा मोटर्सचे अधिकृत विक्रेते प्रियंका पाईप मोटर्स अँड मशिनरीज. आमच्याकडे सर्व प्रकारच्या 3 HP ते 12 HP single phase, two phase व थ्री फेज चालणाऱ्या सर्व मोटर्स मिळतील. नवीन वर्ष विशेष ऑफरसाठी आजच भेट द्या. स्क्रीनवरील नंबरवर आत्ता संपर्क करा. प्रियंका pipe Motors and machineries, Patoda road, सबस्टेशनजवळ, येवला.